मेहकर शहरात महेश नवमी उत्साहात साजरी, विविध धार्मिक कार्यक्रम भक्तिमय वातावरणात साजरे. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर येथे महेश नवमीच्या पवित्र सणानिमित्त मेहकर शहरात महेश नवमी मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. या पवित्र सणानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोफत आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, स्वच्छता अभियान, क्रीडामध्ये क्रिकेट, बुद्धिबळ, कॅरम, चित्रकला स्पर्धा, संगीत खुर्ची, नाण्यांपासून शिवलिंग बनवणे. महेश नवमीच्या दिवशी सकाळी ओंकारेश्वर संस्थान लक्कडकोट येथे महादेवाचा अभिषेक करण्यात आला. दुपारी तीन वाजता भारतीय ज्ञानपीठापासून बालाजी मंदिर मार्गे शोभायात्रेची सुरुवात होऊन ओंकारेश्वर मंदिरात आरती करून महेश सेलिब्रेशन येथे सांगता झाली. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर गोविंद झवर, प्रमुख पाहुणे विदर्भ प्रादेशिक माहेश्वरी संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री दामोदरजी सारडा, तालुका अध्यक्ष श्री मनोज मंत्री, निलेश लाहोटी, विजय राठी सर, योगेश सारडा, सौ विजया सोनी व्यासपीठावर उपस्थित होते. जितेंद्र चरखा, मंगेश राठी, संतोष राठी, यश गट्टाणी, श्याम राठी, सौ ज्योती मंत्री यांनी मंचावर बसलेल्या पाहुण्यांचे स्वागत केलं. महेश भगवान प्रतिमेसमोर प्रथम दिवा प्रज्वलित करण्यात आला. सौ श्रद्धा बिर्ला यांनी स्वागत गीताने पाहुण्यांचं स्वागत केलं. महेश वंदना अठरा महिलांनी अतिशय सुंदर सादर केली. दहा वर्षाहून अधिक काळ राहणाऱ्या संयुक्त कुटुंबांचा प्रमाणपत्र आणि शिल्ड देऊन सत्कार करण्यात आला. तसेच दोनपेक्षा जास्त अपत्य असलेल्या मातांचाही प्रमाणपत्र व शिल्ड देऊन सत्कार करण्यात आला. अंत्यसंस्कार सेवा देणाऱ्यांचा प्रमाणपत्र व शिल्ड देऊन सत्कार करण्यात आला. खेळ समाविष्ट क्रिकेट, बुद्धिबळ, कॅरम प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. महिलांमध्ये संगीत खुर्ची, नाण्यांपासून शिवलिंग तयार करणे, चित्रकला स्पर्धा यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचाही सत्कार करण्यात आला. विशेष कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना प्रमाणपत्र व शिल्ड देऊन गौरवण्यात आले. माहेश्वरी समाजाच्या वतीनं महेश नवमी उत्सव समितीच्या वतीनं प्रमुख पाहुणे प्रदेशाध्यक्ष श्री दामोदरजी सारडा यांचे स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तर तरुणांनी बालाजीची प्रतिमा देऊन सत्कार केला. प्रादेशिक प्रदेशाध्यक्ष दामोदरजी सारडा यांनी आपल्या भाषणात जीवन यशस्वी कसं करायचं याच्या छोट्या छोट्या गोष्टी व उदाहरणे सांगून खास शैलीत सर्वांचे लक्ष वेधले व युवक व महिला संघटनांच्या कार्याचं कौतुक करून त्यांना प्रोत्साहन दिलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर गोविंद झवर यांचे भाषण झालं. प्रास्ताविक जितेंद्र चरखा यांनी केलं. संचालक डॉक्टर पवन मंत्री व सौ ज्योती मंत्री यांनी केलं.
आभार डॉक्टर निलेश गट्टाणी यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर सुभाष भुतडा, महेश गट्टाणी, विनोद मानधणे, राजू भन्साळी, जितेंद्र चरखा, संतोष राठी, श्याम बियाणी, गौरव झवर, दयाल काबरा, मंगेश राठी, रमेश मुदडा, मदन मुदडा, संतोष तोष्णीवाल, राजेश चरखा, दत्तू प्रसाद बियाणी, वसंत चरखा, विनोद लाहोटी, प्रमोद लाहोटी, यश गट्टाणी, हरीश चरखा, आदित्य राठी, श्याम राठी, गोपाल राठी, रुपेश राठी आदी सर्व समाज बांधवांनी प्रयत्न केले.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.